जावलीची राजधानी मेढा येथे मराठा आरक्षणाची विजयी मिरवणूक काढण्यात आली. या येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या सोडवण्यासाठी मराठा समाज एक राहणे ही काळाची गरज आहे. म्हणून गाव पातळीपासून समाज एकत्र राहिला पाहिजे असा विचार सर्वांनी केला पाहिजे. मराठा एक होत आहे आणि एकमेकांना मदत करून पुढे जात आहे. असेच एकमेकांना मदत करूया, अशा सद्भावना विजयी मिरवणुकीच्या वेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी विलास बाबा जवळ, सचिन जवळ, सचिन करंजेकर, राजेंद्र धनावडे, बजरंग चौधरी, राजेंद्र जाधव, सुरेश पार्टे, नामदेव चिकने, सखल मराठा समाजाचे कार्यकर्ते प्रचंड संख्येने उपस्थित होते. तसेच मेढा विभागातील करंजे, आंबेघर या ठिकाणी सुद्धा आरक्षणाचा विजय उत्सव साजरा करण्यात आला. News Marathi live पत्रकार श्री बजरंग चौधरी यांच्यासह प्रतिनिधी श्री संजय वांगडे, मेढा जावली.
आणि या ठिकाणी प्रत्येक आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. मग ते आर्थिकदृष्ट्या असू द्या, साहित्य रूपाने असू द्या, पाणी व्यवस्था असू द्या, जी म्हणून जबाबदारी दिली जाईल ती जबाबदारी इमाने इतबारे जावळेकरांनी पार पाडली. आणि म्हणून आजचा क्षण हा विजयीचा गुलाल घेऊन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की जावळी तालुक्यातून किती लोक मुंबईला गेली होती याचा आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आपल्याला सांगायला मला अभिमान वाटेल, मराठवाडा पेटून उठला होता, विदर्भ पेटून उठला होता आणि खऱ्या अर्थानं बीड असेल, वाशिम असेल, जालना असेल, या ठिकाणावरून घर बंद करून लोक त्या ठिकाणी आले होते. आणि आम्ही बघितलं की त्या लोकांनी दहा हजाराचा पंधरा हजाराचा बाजार सोबत आणला होता, पण मराठा समाजाच्या माझ्या बांधवांनी अगदी अंतरवली सराटीपासून मुंबईपर्यंत एकाही मावळ्याला काही कमी पडू दिलं नाही. ज्या पद्धतीनं पंढरीची वारी निघते आणि वारीच्या वाटेवरती अन्नदाते तयार होतात, त्याच पद्धतीनं माझ्या मराठा समाज, माझी माय भगिनी, नवी मुंबईमध्ये असणारी माय भगिनी, आपल्याला जे म्हणून करता येतंय, खरडा असेल, पिठलं असेल, चपात्या असतील, भाकऱ्या असतील, जे म्हणून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी नवी मुंबईच्या आपल्या सर्व माथाडी कामगारांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दोन दिवस जेवू घालण्याचं काम या सगळ्या मावळ्यांना केलेलं आहे. मी तमाम जावळीकर जनतेला या ठिकाणी धन्यवाद देतो की या लढाईमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झालात. माझ्या माय भगिनी प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झाल्या, माझा युवक बांधव प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झाला. आज जरी आपल्याला जी आरच्या माध्यमातून कुणबी आरक्षण मिळालेलं असलं, सगळ्या सोयऱ्यांना एखाद्याचं नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण मिळणार आहे. आणि यानंतर सुद्धा पुढचं राहिलेल्यांना सुद्धा आरक्षण निश्चित पद्धतीने मिळणार आहे असा विश्वास आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. या जावळीचे सुपुत्र माननीय अंकुशराव कदम बाबा यांनी सुद्धा त्या ठिकाणी सूत्रसंचालन करण्याचं काम या व्यासपीठावरून केलं. ही अभिमानाची गोष्ट आहे. जावळीकरांना मी एक कोण छोटा कोण मोठा यापेक्षा एखादा गरीब घरातला सुद्धा युवक जर पुढे येऊन आपल्याला हाक देत असेल तर आपण मोठ्या संख्येने या हाकेला उभे राहिलात तर आजचा हा विजय त्याचं एक प्रतीक आहे. अंतरवली सराटीमध्ये निर्माण झालेला एक साधा कुटुंब, अगदी जरांगे पाटलांच्याच भाषेत सांगायचं तर मला कुठलाही रंग नाही, मला रूप नाही, पण मला समाजानं डोक्यावर घेतलं, त्या समाजाची मी कधी कधीही गद्दारी करणार नाही अशा पद्धतीचा शब्द जरांगे पाटलांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीने मी जावळीच्या जनतेला आव्हान करणार, अरे तुमची सामान्य माणसाची ताकद ओळखा. सामान्य माणूस जागा झाला तर काय करू शकतो हे आजच्या मराठा आंदोलनानं दाखवून दिलेलं आहे आणि जगाला हेवा वाटावा अशा पद्धतीचं अत्यंत शांततेच्या मार्गानं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. काल रात्री नवी मुंबईमध्ये आंदोलन सुरू असताना खरोखर आझाद मैदान असेल किंवा छत्रपती शिवाजी टर्मिनल असेल या ठिकाणी सुद्धा लाखोंचा जनसमुदाय त्या ठिकाणी गेला होता आणि त्यामुळं सरकारला जागं व्हावं लागलं आणि मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्या लागला. हा विजय सर्व मराठा बांधवांचा आहे, सर्व माझ्या माई भगिनींचा आहे, सर्व युवकांचा आहे. पुन्हा एकदा मी आपल्या चरणावरती सर्वांनी जे जे मदत केली त्याबद्दल नतमस्तक होतो आणि जावळी तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आज खरा विजयाचा दिवस आहे, जल्लोष साजरा करा, गुलालामध्ये न्हावून निघा, कारण आजचा दिवस सुवर्ण अक्षराने लिहिणार आहे. खऱ्या अर्थानं स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी पेटवलेली ज्योत आज निश्चित पद्धतीने प्रफुल्लित झालेली आहे आणि माननीय जरांगे पाटलांच्या रूपानं एक वेगळा नेता आपल्याला मराठा समाजाला मिळालेला आहे असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही?
की आपण त्याच्यामध्ये काहीतरी करावं. आपण देखील मराठा आहे. इथून पुढचा काळ मुलांचं शिक्षण असून द्या, शैक्षणिक असून द्या, आर्थिक असून द्या, ह्याच्यावर काय काय करायचंय मनोज जरांगे पाटलांनी सांगितले आपल्याला. शासनाने अध्यादेश काढण्यासाठी.